पोलीस अधिकारी आता केवळ गुन्हेगारांवरच नजर ठेवणार असं नाही, तर पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील वरिष्ठांची करडी नजर असणार आहे. होय, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस पेट्रोलिंगसाठी आता नवीन यंत्रणा लागू करण्यात आली आहे. यासाठी ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक हा ॲप जारी करण्यात आलाय. या ॲपद्वारे पोलीस कर्मचारी संबंधित ठिकाणी गस्त घालतात की नाही, संबंधित ठिकाणी जाऊन तपासणी करतात की नाही याची माहिती वरिष्ठांना समजणार आहे. या ॲपची सुरुवात राज्यातून प्रथमच नाशिक येथून करण्यात आली आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, लोकमत समूहाचे उपाध्यक्ष बीबी चांडक, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते या ॲपचे अनावरण काल करण्यात आले. याआधी नाशिकमध्ये क्यू आर कोडच्या माध्यमातून पोलीस कर्मचारी गस्त घालत होते. शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल, धार्मिक स्थळ अशा अनेक ठिकाणी क्यू आर कोड लावण्यात आले होते. मात्र क्यू आर कोडचा गैरवापर होत असल्याने हे ॲप सुरू करण्यात आले. या ॲपमुळे पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना संबंधित घटनास्थळी किंवा नेमून दिलेल्या स्थळावरती जाणे बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे ॲक्शन मोडवर आले.
सुरक्षित नाशिक हे ग्राउंड पोलीस प्रेझेन्स, पेट्रोलिंग आणि इतर सिस्टम्सचं मॉनिटरिंग ॲप जे आहे त्याच्या उद्घाटनाला आल्याबद्दल आपल्या नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर श्री जलज शर्मा आणि आपले नाशिक पोलीसचे फॅमिली मेंबर आणि लोकमतचे बिग बॉस श्री चांडकजी यांचं दोघांचं मी खूप आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे पत्रकार मित्र बंधू भगिनी आलेले आहेत त्यांचे आभार. आपण सर्वजण जे हे ॲप आणि ही सिस्टम जी इम्प्लिमेंट करणार आहे आणि आपण आत्तापर्यंत जे सगळे ट्रायल्स घेतलेले आहेत, जे ट्रेनिंग्स घेतलेले आहेत, आपल्या सगळ्यांचं पण स्वागत आहे. याच्यामध्ये पोलीस पेट प्रेझेन्स आणि पोलीस पेट्रोलिंग याच्यामध्ये मॉनिटरिंग असावं. याच्यामध्ये पूर्वी क्यू आर कोडद्वारे मॉनिटरिंग करण्यात येत होतं. क्यू आर कोडची सिस्टम एक सात आठ वर्षापूर्वी लेटेस्ट टेक्नॉलॉजी होती आणि इम्प्लिमेंट झाली होती. क्यू आर कोडच्या सिस्टम्समध्ये काही इश्यूज आपल्याला जाणवले होते, जसे की काही क्यू आर कोड स्कॅन होत नसते, काही क्यू आर कोड्स घरी किंवा चौकीमध्ये किंवा कुठेही आपण स्कॅन करू शकत होतो. तर आता जी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, म्हणजे आपल्या मोबाईलचं लोकेशन किंवा आपण ॲपमध्ये जे लोकेशन देतो, तर त्या लोकेशनवरून आपलं प्रेझेन्स, त्याचबरोबर जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड सिस्टम आहे की तुम्ही एका ठिकाणी जर फोटो काढला तर त्याच्या आजूबाजूचं सराउंडिंग काय आहे, म्हणजे एखाद्या चौकामधलं आजूबाजूचं आपण जे सराउंडिंग मॅप करणारे फोटो, तर त्या मॅपमध्ये तिकडूनच तुम्ही फोटो पाठवलेला आहे का, असे हे दोन्ही गोष्टी अनालाइज करून आपल्याला एक फुल प्रूफ आपला पोलीस पेट्रोलिंग मॉनिटरिंग सिस्टम करण्यात आलेली आहे. ह्या आपले जे ग्राउंड रियालिटीज आहेत, ग्राउंड नीड्स आहेत आपले, म्हणजे जे आपले जनरल पेट्रोलिंग प्लॅन असेल आपला, किंवा इलेक्शन आलेलं आहे लोकसभे संदर्भात आपले स्पेशल पेट्रोलिंग, नाकाबंदी, आपले F S T, S S T या सगळ्या कारवाया होत आहेत, तर त्या संदर्भात किंवा जे सी पी व्हॉट्सॲपवर आलेले जे सिटीजन्सनी प्रायोरिटाईज केलेले की आम्हाला या ठिकाणी अनसेफ वाटतं, जे महिलांनी प्रायोरिटाईज केलेले आहेत, काही सिटीजननी प्रायोरिटाईज केलेले आहेत, तर त्या ठिकाणी आपण नेहमी जाऊन येतोय की नाही, चेकिंग करतोय की नाही, हे मॉनिटरिंग यावर होणार आहे. एक फुल प्रूफ सायंटिफिक आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीची सिस्टम आपल्याला डेव्हलप करायला खूप मदत केल्याबद्दल मी नवरिशम ग्रेवाल मॅडम यांचे आभार व्यक्त करतो. आपल्याला वेळोवेळी त्यांनी अनेक प्रोजेक्ट्समध्ये आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आपला एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट, कारण एंटायर आपलं पोलिसिंग जे आहे ते ह्याच्यावर आपण त्याचं अकाउंटेबिलिटी आणि आपले रिझल्ट्स ह्याच्यावर आपल्याला मिळणार आहेत, तर त्याच्याबद्दल मी नवरिशम ग्रेवाल मॅडम यांचे खूप आभार व्यक्त करतो. मी अधिक न बोलता कार्यक्रम पुढे आपण न्यावा.
आयुक्त ॲक्शन मोडमध्ये आल्यामुळे नाशिक शहरात पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर या ॲपच्या माध्यमातून आता चांगली करडी नजर असणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.